घराच्या प्रवेशद्वाराजवळ पाय पुसणे ठेवलेले असते घरात प्रवेश करण्याआधी चपला घराबाहेर काढून पाय पुसून घरात प्रवेश करणे अपेक्षित असते या पाय पुसणेमुळे घरात केवळ धुळीला घाणीला प्रतिबंध होतो असे नाही तर त्यामुळे घराबाहेरची नकारात्मक प्रवेश करण्यासही प्रतिबंध होतो काळी बाहेरून येणाऱ्यांसाठी अंगणात पाय धुण्याची व्यवस्था असे आजही मंदिरात जाताना पाय धुगून प्रवेश करा अशी सूचना आढळते या सूचनेचा संबंध केवळ स्वच्छतेशी नाही तर मानसिक आरोग्याशी देखील आहे घराबाहेर आपण नानाविध अनुभव घेतो हो त्यात राग लोभ क्रोध भावना अधिक असते या भावनेसह घरात प्रवेश, प्रवेश, प्रवेश केला असता घरचे वातावरण होऊ शकते म्हणून प्रवेश करताना पायावर पाणी घेतल्याने थेट मेंदूपर्यंत संवेदना पोहोचतात आणि मनातील भावभावनांवर नियंत्रण मिळवून घरात प्रवेश केला जात असे त्यामुळे घराची आणि मनाची स्वच्छता अबाधित राहत असे पेक्षा जास्त पेक्षा जास्त घराच्या मुख्य दरवाजाशी अंथरलेले पाय पुसणे हलक्या हिरव्या रंगाचे असावे मात्र काळ्या किंवा गडद रंगाचे असू नये रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झाले पाहिजे यासाठी फिकट रंगाचा वापर करावा पायपुसणे वरचे वर बदलावी तसे करणे आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीने हिताचे असते तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या लक्ष्मीला अडथळा निर्माण होत नाही घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी पायपुसण्याखाली तुरटे ठेवावी तुरटे पाण्यात फिरवली असता जसे पाणी शुद्ध होते तसे पाय पुरण्याखाली तुरटे ठेवली असता घरातले वातावरण स्वच्छ शांत आणि सकारात्मक राहते त्यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशांचा योग्य विनिमय होतो आणि घरात पैसा टिकतो पेक्षा जास्तपेक्षा जास्त कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या कापडात बांधून पायपुसणीच्या खाली ठेवा कापरामुळे वातावरण शुद्धी होते नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील कलह मिटतात ज्या घरात कलह कमी होतात तिथे लक्ष्मी दीर्घकाळ मुक्काम करते घराचा उंबरठा तुटला असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करावा त्याला भेग पडलेली असणे अशुभ मानले जाते उंबरठा सुयोग्य स्थितीत असावा आणि त्याला लागूनच आयताकृती पायपुसणे टाकावे असे वास्तुशास्त्र सांगते या छोट्याशा पण उपयुक्त टिप्स फॉलो केल्या असता आर्थिक गणिते सुधारतील आणि वास्तू आनंदी होईल हे नक्की